नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्यापैकी अनेक जण श्री गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत आणि पारायणाच्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये श्री गुरु आपल्या घरामध्ये फेरफटका मारायला येतच असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे पारायण कालावधीमध्ये अनेक जणांना खूप सारे त्रास होतात किंवा वाचनामध्ये त्रास होतात किंवा बसावंसं वाटत नाही, त्याची अनेक कारणं असतात. बघा, पारायण करत असताना डोके दुखणे, मळमळ होणे किंवा ॲसिडिटी होणे किंवा सर्दी खोकला लागणे असे यापैकी किंवा या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला त्रास होतच असतील आणि ते त्रास होणारच आहे. बघा, मला अनेक कमेंट आलं की पारायण कालावधीमध्ये किंवा वाचत असताना आम्हाला काही त्रास होत आहे, तर ते त्रास तुम्हाला होणारच आहे. आणि त्याचं मूळ कारण म्हणजे निगेटिव्ह एनर्जी अर्थात नकारात्मकता. बघा, नकारात्मकता आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतेच, त्याला आपण वाईट शक्ती देखील म्हणू शकतो. आणि आपण जेव्हा हे श्री गुरुचरित्र पारायण वाचतो त्यामध्ये काही वैदिक असे शब्द असतात आणि त्या शब्दांमुळे ज्या वाईट शक्ती आहेत घरामधील त्यांना त्रास होतो आणि त्या वाईट शक्ती आपल्याला ते पारायण करण्यापासून किंवा ते पारायण वाचण्यापासून प्रवृत्त करत असतात. त्यामुळे आपल्या पारायणामध्ये अनेक अडथळे आणण्याचे जे कामं आहेत ते या वाईट शक्ती करत असतात. बघा, पारायण कालावधीमध्ये तुमचं डोकं दुखू शकेल किंवा डोळे दुखत आहेत, मळमळ होते, ॲसिडिटी होते किंवा बघा इतर वेळेस काही कमेंट अशा येतात की इतर वेळेस आम्ही 4 ते 5 तास एका ठिकाणी बसू शकतो, पण पारायण कालावधीमध्ये पारायण वाचण्यासाठी आम्हाला 2-2.5 तास एका ठिकाणी बसवत नाही किंवा आमची इच्छा होत नाही किंवा इतर काही कारणं किंवा इतर काही त्रास आम्हाला होत आहेत पारायण वाचन कालावधीमध्ये, तर ते त्रास होणारच आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे वाईट शक्ती ज्या असतात आपल्या घरातल्या त्यांना या पारायणामुळे त्रास होत असतो. बघा, त्या वाईट शक्तींना वाटत असते की नेहमी आम्हीच या घरामध्ये राज्य करावं किंवा आम्हीच या घरामध्ये राहावं आणि या घरामध्ये कधीही सुख, शांती, आरोग्य या घरामध्ये नांदू नये. बघा, ज्या ठिकाणी वाईट शक्ती किंवा नकारात्मकता असतात ते घर एकदम भयान आणि स्मशानवत असतं. आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा या शक्तींना त्रास होतो. बघा, हा त्रास तुम्हाला जास्तीत जास्त अगोदरचे 3 ते 4च दिवस होणार आहे, त्यानंतर तुम्हाला पारायण वाचन कालावधीमध्ये त्रास होणार नाही. 3-4 दिवस त्रास तुम्हाला यासाठी होणार आहे की या शक्तींना नंतर कळून जातं की आपण आता यांना पारायण करण्यापासून परावृत्त करू शकत नाही. जेवढाही तुम्हाला त्रास होतोय तो सहन करून तुम्ही जर पारायण केलं तर त्याचे खूप चांगले परिणाम तुम्हाला नक्कीच येतील. बघा, निष्ठापूर्वक आपण जर श्री गुरुचरित्र पारायण केलं तर आपल्याला अनुभूतीपूर्वक साक्षात्कार हे होतच असतात. बघा, या कालावधीमध्ये गुरु महाराज देखील आपल्या घरामध्ये फेरफटका मारण्यासाठी येतच असतात. प्रत्येक घरामध्ये गुरु महाराज बघा ज्या ज्या ठिकाणी श्री गुरुचरित्र पारायण सुरू आहे त्या त्या ठिकाणी 7 दिवसांमध्ये सूक्ष्म रूपामध्ये गुरु महाराज आपल्या घरामध्ये उपस्थित असतात. कोणत्याही रूपामध्ये ते येऊ शकतात किंवा तुमच्या घरामध्ये ते 7 दिवस निवास देखील करू शकतात. बघा, त्यासाठीच आपण जेव्हा पूजेची मांडणी करतो त्या त्या मांडणीमध्ये आपण एक वेगळं आसन ठेवलेलं असतं महाराजांसाठी. तर 7 दिवसातून कोणताही एक दिवस असेल किंवा 7ही दिवस महाराज तुमच्या घरामध्ये राहत असतील, त्याचे काही विशेष संकेत आहे ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण कमेंटसुद्धा असे येतात की महाराज परीक्षा बघतात का?
तर हो, महाराजसुद्धा या कालावधीमध्ये आपली परीक्षाही बघतच असतात. बघा, पारायण कालावधीमध्ये आपलं मन पवित्र होण्याची प्रक्रिया ही सुरू होते. आपण जर अजून विनम्र होतो किंवा अजून जास्त शांत आणि सहनशील आपला स्वभाव बनतो आणि आपल्याला जास्त विरक्त राहायला या कालावधीमध्ये जास्त आवडतं. बघा, आपली मागण्याची इच्छासुद्धा होत नाही आणि फक्त आपल्याला शुद्ध गुरुभक्ती लाभावी एवढीच आपली इच्छा असते. संपूर्ण 7 दिवसामध्ये तुम्ही हा अनुभव नक्कीच केलेला असेल आणि प्रत्येकाने हा अनुभव केलेला असेल. बघा, गुरुचरित्र वाचण्याचे अजून काही फायदे आहेत, ते म्हणजे विनम्रता आणि पराकोटीची भक्ती जर आपल्यामध्ये असेल तर गुरुकृपा व्हायला वेळ लागत नाही. त्याच्यानंतर जगातलं कितीही अवघड किंवा कितीही असाध्य काम जे असतं किंवा कितीही अवघड वाटणारं काम आपण सहज करू शकतो अशी आपली इच्छाशक्ती असते. गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये जेव्हा श्री गुरूंची कृपा आपल्यावर होते तेव्हा या सगळ्या गोष्टी नक्कीच घडतात. बघा, असाध्य आजार बरा होऊ शकतो आणि वाईट परिस्थिती क्षणात देखील बदलू शकते. बघा, गुरु आपल्या पाठीशी ढाल बनून उभे आहेत आणि समाजातल्या कुठल्याही वाईट शक्ती किंवा कोणतीही नकारात्मकता आपलं काहीही बिघडू शकत नाही असं अभय जे आहे ते आपल्याला मनातून वाटत असतं, त्याला म्हणतात गुरुकृपा होणे. बघा, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे महाराज एकदा तरी आपल्या घरामध्ये फेरफटका मारायला येतच असतात. प्रत्येक घरामध्ये किंवा प्रत्येक ज्या ठिकाणी पारायण सुरू आहे गुरुचरित्र सप्ताह त्या ठिकाणी महाराज येतच असतात दर्शन द्यायला किंवा बघायला की आपण काय करतोय आणि कसं करतोय. त्यामुळे बघा, या 7 दिवसामध्ये मी तुम्हाला काही लक्षणं सांगणार आहे. ते लक्षणं तुम्हाला ज्या दिवशी दिसले त्या दिवशी असं समजून जायचं की महाराज आज आपल्या घरामध्ये आलेले आहेत. पहिलं लक्षण असं आहे की बघा, आपल्या ज्या समोरच्या बाहेरची झाडं असतील किंवा कुंड असतील त्या कुंडामधले फुलं किंवा ते झाडं अचानक असे टवटवीत हिरवेगार आणि असे खुश आपल्याला दिसून येतात. त्या दिवशी असं समजायचं की महाराज आपल्या घरामध्ये आलेले आहेत. दुसरं लक्षण असं आहे की आपण जे दिवा लावतो, आपण जे ठिकाणी पोथी वाचणार आहे तिथं किंवा देवाजवळ आणि अगरबत्ती लावतो, त्या दिव्याच्या किंवा त्या अगरबत्तीचा जो धूप असतो त्या धुपामध्ये आपल्याला काहीही विशेष आकृती दिसतील. तुम्ही एखाद्या वेळेस फोटो क्लिक करून बघितले तर तुम्हाला जाणवेल की तो जो धूर आहे अगरबत्तीचा त्यामध्ये आपल्याला महाराजांचं दर्शन होतंय किंवा दत्त महाराजांचं दर्शन होतंय आणि ते सुद्धा तुम्हाला मनातून जाणवेल की आज काहीतरी वेगळा धूर या अगरबत्तीमधून निघत आहे किंवा त्या धुराला काहीतरी वेगळा आकार आज येत आहे. त्याच्यानंतरचा एक संकेत बघा, आपली जी अडकलेली कामं आहेत, खूप दिवसांपासून अडकलेली कामं आहेत, ती अचानक पूर्णत्वाला जातात. आपल्या आपल्या मनात सुद्धा नसते आणि आपण त्याचा विचार सुद्धा करू शकत नाही, ती कामं पूर्णत्वाला जातात, म्हणजेच गुरुकृपा होणे. यानंतरचा अजून एक संकेत म्हणजे ज्या ठिकाणी आपण पारायणाला बसलो आहे त्या ठिकाणी अचानक आपल्याला हिना अत्तराचा स्मेल येतो. तुम्ही जर हिना अत्तर महाराजांना लावलं नसेलही आणि ती बॉटल काढलेलीही नसेल तरीसुद्धा अत्तराचा वास येणे म्हणजेच महाराज त्या ठिकाणी उपस्थित आहे. काही वेळेस असं होऊ शकतं की आपल्याला आपल्या घरामध्ये एवढं शांत आणि प्रसन्न वातावरण जाणवतं, जसं की केंद्रात असतं किंवा मंदिरातल्या प्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये वातावरण जाणवतं. तर त्या दिवशी देखील असं समजायचं की महाराज आज आपल्या घरामध्ये आलेले आहेत. बघा, हे तर झाले काही संकेत, पण तुम्हाला गुरुचरित्र वाचनामध्ये खूप जास्त त्रास होत असेल तर अशा वेळेस तुम्ही पिवळ्या मोहरी आणि जो अंगारा असतो अर्थात अगरबत्तीची जी रक्षा असते ती एकत्र करून त्याच्यावर 11 वेळा कालभैरवाष्टक आणि 11 वेळेस वल्गसूत्र म्हणून संपूर्ण घरामध्ये त्या मोहरी, जशा प्रकारे आपण अमावस्येला टाकत असतो त्या प्रकारे संपूर्ण घरामध्ये त्या मोहरी आणि ती रक्षा आपल्याला स्प्रेड करायची आहे, जेणेकरून जी नकारात्मकता आहे ते आपल्याला त्रास देणार नाही.
आणि हे करून सुद्धा आपल्याला जर त्रास होत असेल तरीसुद्धा आपल्याला ते पारायण जे आहे ते संपूर्ण कंप्लीट करायचंच आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण जर निष्ठापूर्वक गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपल्याला अनुभूतीपूर्वक साक्षात्कार हे होतच असतात. त्यामुळे कितीही अडचणी अडथळे आले तरीसुद्धा आपण जे पारायण करायला बसलेलो आहे ते पारायण आपल्याला पूर्ण करायचंच आहे. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.